Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Miraj येथे प्रभाग क्रमांक दोनमध्ये प्रचंड उत्साहाने संवाद मेळावा संपन्न. प्रभाग क्रमांक दोनमधील नागरिकांसाठी सौ अनिता मोहन वनखंडे, अनुसूचित जाती महिला उमेदवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला नागरिकांचा अपेक्षितपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला. भागातील महिलांनी, युवकांनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थित राहून उमेदवारांना मोठे समर्थन दर्शवले. मेळाव्यात माननीय मोहन वनखंडे सरांचे प्रभावी मार्गदर्शन झाले. भागाच्या विकासासाठी नियोजनबद्ध कामे, सुव्यवस्था व उत्तरदायी नेतृत्वाचे आश्वासन नागरिकांना देण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर शिवसेना जिल्हाप्रमुख बजरंगभाऊ पाटील, सागर वनखंडे, शहाजी सातपुते, सुखदेव काळे, अमोल पाटील, संदीप पवार, तानाजी वड वनखंडे, करण वनखंडे, गणेश कारंडे, विनोद कारंडे, महावीर खोत, मोहन शिंदे, दिनकर लोकरे, पैलवान अजय कोरे, अमोल कदम आदी मान्यवरांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रभागातील नागरिकांच्या मोठ्या उत्साहामुळे बदलाची नवीन लाट प्रबळ होताना दिसत आहे. विकासाच्या दिशेने प्रभाग क्रमांक दोन एक दिलाने पुढे चालत आहे.